नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी आपण उपवास कसा करावा, तसेच उपवास कसा सोडावा, या दिवशी आपण कोणत्या चुका करू नये, तसेच नागपंचमीचे नक्की महत्त्व काय आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. येत्या नऊ ऑगस्टला नागपंचमी आहे. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमीच आहे. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूजेभावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे परिधान करून नागदेवताची पूजा करतात. मग आपण nagpanchamiची पूजा ही तुम्ही घरी देखील पूजा करू शकता किंवा तुम्ही अगदी तुमच्या इकडे वारूळ असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही नागदेवतेची पूजा केली तरी पण चालेल. मग आपण घरी एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती तुम्ही लाल कपडा किंवा सफेद कपडा टाकायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग तुम्ही नागदेवतेचा फोटो असेल किंवा तुम्ही अगदी हाताने देखील नागदेवतेचे चित्र हे काढू शकता. मग आपल्याला एक नाग, एक नागिन आणि दोन पिल्ले असे आपल्याला नाग काढून घ्यायचे आहे आणि याची आपल्याला पूजा करायची आहे. मग तुम्ही एका कागदावर काढून घेऊ शकता आणि त्याचीच पूजा आपल्याला करायची आहे. त्यासोबत तुम्ही वारूळ देखील काढावे आणि या वारुळाची देखील आपण पूजा करायची आहे. आपण या दिवशी नागदेवतेला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करायची आहे. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान आहे. नागदेवताची पूजा झाल्यानंतर त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकटातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. तसेच या दिवशी जर घरातील महिलेने उपवास केला तर घरातील कोणत्याही व्यक्तीला सर्पदंश हा होत नाही. तसेच या नागपंचमीच्या पूजेसाठी ज्या काही लाह्या बनवायच्या आहेत त्या लाह्या देखील तुम्ही घरीच बनवू शकता. आपल्याला ज्वारीच्या लाह्या बनवायच्या आहेत. तसेच पिवळे धागे देखील आपल्याला जेव्हा आपण वारुळाची पूजा करू किंवा घरीच नागदेवतेची पूजा करू तिथे अर्पण करायचे आहे. हे धागे बनवण्यासाठी पांढरे सूत किंवा पांढरा दोरा घ्यायचा आहे. तो पाच पदरी किंवा सात पदरी करायचा आहे आणि त्याला हळद ओली करून त्यामध्ये ते भिजत ठेवायचे आहे. हे दोरे वारुळावरती पूजा करताना ठेवायचे आहे आणि नंतर मग ते घरी आणून घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातावर ते बांधायचे असतात. यामुळे कुणालाही कधीही सर्पदंश हा होत नाही व नागदेवतेचा आशीर्वाद देखील आपल्यावरती सदैव असतो. तर आता या दिवशी उपवास कसा करावा आणि उपवास कसा सोडावा याबद्दल सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नागपंचमीचा उपवास का केला जातो? असे म्हटले जाते की सतेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सतेश्वरी भा-, सतेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सतेश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सतेश्वराचा अकस्मात मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सतेश्वरी दुखी झाली. अन्न त्याग केल्यानंतर सतेश्वर नाग रूपात दिसला.
त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सतेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागले. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी नागपंचमीचा उपवास अगोदरच्या दिवशी केला जातो, मग आठ ऑगस्टला नागपंचमीचा उपवास केला जातो व नऊ ऑगस्टला सकाळी नागदेवतेची पूजा करून हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमीचा उपवास हा नऊ ऑगस्टला सकाळी केला जातो व संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मग तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त उपवास करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. आता आपण उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण आपल्याला ह्या दिवशी सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. यामध्ये कांदा लसूण यांचा समावेश चुकूनही नसावा. तसेच आपण जो काही उपवास ज्या दिवशी पकडणार आहोत त्याच्या अगोदरच्या दिवशी अगोदरच्या रात्री देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. त्यामध्ये देखील कांदा लसूण यांचा समावेश नसावा, कारण कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. तसेच मांस, मच्छी, मटण याचे देखील सेवन आपण चुकूनही अगोदरच्या दिवशी किंवा नागपंचमीच्या दिवशी करायचे नाही. घरातील अशा काही व्यक्ती असतात की जे कुणाचंही ऐकत नाही. अशा व्यक्तींना देखील तुम्ही सांगून ठेवा की नागपंचमीच्या दिवशी आपण घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तसेच या नागपंचमीच्या दिवशी घरातील काही व्यक्तींना उपवास नसेल तर त्यांच्यासाठी आपण घरामध्ये चुकूनही वांग्याची भाजीही बनवायची नाही. तसेच जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात त्या भाज्यांचे सेवन देखील या दिवशी आपण करू नये. मग मुळा असेल, गाजर असेल किंवा कांदा लसूण असेल याचे देखील सेवन आपण चुकूनही करायचे नाही. मग या नागपंचमीच्या दिवशी आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा उपवास सोडताना देखील आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचे आहे. मग तुम्ही गोड पदार्थ खाऊन उपवास हा सोडू शकता. काही ठिकाणी पुरणाचे दिंड देखील नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील पुरणाचे दिंड हे बनवू शकता. आपण या दिवशी पुरणपोळी बनवली तरी पण चालेल किंवा तुम्ही तांदळाची खीर देखील उपवास सोडण्यासाठी बनवू शकता. पण महिलांनी या दिवशी उपवास हा करायचाच आहे. हा उपवास जर केला तर आपल्या पूर्ण परिवाराचे रक्षण हे होत असते. तसेच या नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. नागपंचमीच्या दिवशी महिलांनी केस चुकूनही कापू नये किंवा केस विंचरू नये असे देखील म्हणतात. या दिवशी आपण मोकळे केस सोडायचे नाही. आपण केसांची वेणी बांधू शकता. आपण या दिवशी केस हे विंचरायचे नाही. अगदी अगोदरच्या काळापासून ही पद्धत चालू आहे, पण आताच्या काळामध्ये या पद्धतीचा अवलंब होत नाही. तुम्हाला जर हा नियम पाळणे शक्य असेल तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही जरूर हा नियम पाळा. तसेच नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये. शेतामध्ये नागर हा चालू नये असे म्हणतात, कारण की पावसाच्या दिवसामध्ये नाग हे शेतामध्ये लपलेले असतात आणि अशा वेळी कोणत्याही नागाची हत्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. या दिवशी झाडे तोडण्याचीही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडामध्ये देखील साप लपलेले असतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी सुईधागा देखील वापरणे अत्यंत अशुभ मानले जाते. अगदी आपल्या घरामध्ये शिलाई मशीन असेल तर तिचा देखील आपण वापर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही करायचा नाही. अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी शिलाई मशीनवरती काम करू शकता, पण नागपंचमीच्या दिवशी आपण हे टाळायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे शक्यतो तरी आपण टाळायचेच आहे, कारण की या नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मग जर तुम्हाला भाजी बनवायचीच असेल तर जी भाजी कापावी लागणार नाही अशी भाजी तुम्ही बनवू शकता.
मग अगदी मेथीची भाजी बनवली तरी पण चालेल, फक्त त्यामध्ये आपण लसूण टाकायचा नाही, पण ज्या भाज्या कापाव्या लागणार नाही अशाच भाज्या आपल्याला या दिवशी बनवायच्या आहे. काही ठिकाणी तर नागपंचमीच्या दिवशी गॅस देखील पेटवत नाही किंवा चूल देखील पेटवत नाही. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.